नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर. सौ मनीषाताई अभ्यंकरांनी संकलन आणि लेखन केलेले कबीरांचे दोहे आणि त्याचे स्वैर मराठी रूपांतर. आज आपण भाग 33वा ऐकणार आहे. बिरह कौ अंग, दोहे घेतले 2 ते 4. विरहावस्था ही भक्ती मार्गामध्ये भगवत प्राप्तीसाठी अत्यंत आवश्यक अशी अवस्था आहे. भगवत भेटीची अशी तळमळ लागल्याशिवाय भगवंत भेटतच नाही. या विरही अवस्थेचं वर्णन करताना कबीर दोहा सांगतायत, तो दोहा आपण ऐकणार आहोत.
अंबर कुंजा कुरलिया गरजी भरे सबता, जिनिथे गोविंद बिछूटे तिनके कौन हवा. अंबर कुंजा कुरलिया गरजी भरे सबता, जिनिथे गोविंद बिछूटे तिनके कौन हवा.
कठीण शब्दांचे अर्थ बघूयात. कुंजा म्हणजे क्रौंच, कुरलिया क्रंदन केलं, गरजी गर्जन केलं, बिछुटे विलग झाले, हवाल हाल. दोह्याचा अर्थ ऐकूयात. आकाशात क्रौंच पक्षी विरहामुळे ओरडत आहे. त्याचं करुण क्रंदन पाहून आकाशाला म्हणजेच आकाशातील मेघांना सुद्धा ते ऐकवलं नाही आणि त्यांनी गर्जना करून सर्व तलाव आपल्या पाण्याने भरून टाकले. मात्र जे गोविंदापासून विलग झालेले आहेत त्यांची काय दशा होईल? कबीर क्रौंच शब्द क्रौंच पक्षी, चातक किंवा चक्रवाक या अर्थी वापरताना दिसतात. चातकाबद्दल अशी कल्पना आहे की तो स्वाती नक्षत्रामध्ये पडणाऱ्या पावसाचे थेंब पिऊनच आपली तहान भागवतो. त्यासाठी तो आकाशात चोच वासून मेघांची प्रतीक्षा करत असतो. तहानलेल्यांना स्थिती जो जलाशयात जरी पडला तरी जलाशयातील पाणी आपल्या मुखात जाऊ नये म्हणून तो आपली चोच घट्ट मिटून घेतो.
एक एव खगो मानी चिरं जीवतु चातकः, म्रियते वा पिपासार्तः याचते वा पुरंदरम्.
सुभाषितकार म्हणतो की एक मानी असलेला चातक पक्षी दीर्घकाळ जगो. तहानेने व्याकुळ झाला तर एक तर तो इंद्राकडे याचना करतो किंवा मरतो. मेघातून पडणारं पाणीच तो पित असल्यामुळे त्याला पाण्याची याचना करायची जर असेल तर अर्थातच तो मेघाकडे याचना करतो आणि पर्जन्य देवतेकडे जल मागतो. मेघांना सुद्धा त्याचं ते व्याकुळपणे याचना करणं पाहवत नाही आणि तो मेघ सर्व तळी सरोवर पाण्याने भरून टाकतो. पण याचकासाठी मेघ धावून आला, पण परमात्म्याच्या वियोगाने व्याकुळपणे रडणाऱ्या भक्तासाठी कोण संवेदनशीलता दाखवेल? त्याला तर परमेश्वराशिवाय दुसरा कोणताच लौकिक ठिकाणाच नाहीये. मराठी साखी ऐकूयात.
चातकाचे ऐकुनी क्रंदन मेघ सरोवर भरितो. गोविंदाचा वियोग झाला कोण ठावरे देतो. चातकाचे ऐकुनी क्रंदन मेघ सरोवर भरितो. गोविंदाचा वियोग झाला कोण ठावरे देतो.
आता पुढे कबीरांनी भगवद्विरही मनुष्याची तुलना चक्रवाकाशी केलेली आहे. तिसरा दोहा आपण ऐकणार आहोत.
चकवी बिछुरी रैणिकी आई मिली परभाती. जे जन बिछुटे राम सो ते दिन मिले न राती. चकवी बिछुरी रैणिकी आई मिली परभाती. जे जन बिछुटे राम सो ते दिन मिले न राती.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. चकवी म्हणजे चक्रवाकी किंवा चातक, रैणी रात्र, परभाती प्रभात, बिछुरी किंवा बिछुटे म्हणजे वियुक्त. दोह्याचा अर्थ असा आहे की चक्रवाक पक्षी रात्र झाल्यावर आपल्या प्रियेचा वियोग सहन करतो, परंतु सकाळ झाली की पुन्हा त्याचं आपल्या प्रियेशी मिलन होतं. कबीर म्हणतात की परंतु जी व्यक्ती रामापासून दूर जाते ती ना त्याला रात्री भेटू शकत ना दिवसा. चक्रवाक पक्षी हा साहित्यात प्रेमाचं आणि पर्यायाने विरहाचं प्रतीक म्हणून मानला गेलेला आहे. चक्रवाक आणि चक्रवाकी जोडीनी राहणारे पक्षी, त्यांना एकमेकांचा विरह क्षणभर सुद्धा सहन होत नाही. परंतु रात्री दिसत नसल्यामुळे त्यांना संपूर्ण रात्र विरहात व्यतीत करावी लागते. सकाळी सूर्य उगवला की पुन्हा त्यांचं मिलन होतं. कबीरांनी विरहाग्नीने तळमळणाऱ्या भक्तांसाठीच चक्रवाकाचं उदाहरण घेतलेलं आहे. परंतु भक्ताची अवस्था त्या चक्रवाकाहूनही करुणमयी आहे. कारण चक्रवाक पक्षी निदान सकाळ झाल्यावर तरी आपल्या प्रियतमाला भेटू शकतो, पण विरही भक्ताला मात्र दीर्घकाळ प्रतीक्षा करावी लागते. चक्रवाकाप्रमाणे वासनालिप्त जीव परमात्म्यापासून वेगळा होतो, मायेच्या भ्रमात अडकून राहतो आणि मग त्याला ती माया भक्ती मार्गावर अग्रेसर होऊच देत नाही. जणू काही रात्र जशी चक्रवाकाचा रस्ता अडवून बसलेली असते, तशीच ती भक्ताचा रस्ता अडवून बसलेली असते. त्याचं परमात्म्याशी मिलन होऊ देत नाही. परंतु चक्रवाक पक्षाचं मिलन निदान सकाळी तरी होतं, पण परमात्म्यापासून विलग झालेल्या आत्म्याचं परमात्म्याशी मिलन ना सकाळी होतं ना रात्री होतं. कबीरांनी संकेत केलेला आहे की रात्रीमुळे चक्रवाक आणि चक्रवाकी भेटू शकत नसले तरी दोघंही एकमेकांच्या विरहात व्याकुळपणे चित्कारच करीत असतात. शेवटी सूर्य उगवतो आणि त्यांचं मिलन घडवून आणतो. तसंच भक्ताला आपल्या प्रियतम अशा परमात्म्याच्या भेटीसाठी तळमळलं पाहिजे, मग तेव्हाच परमात्म्याची भेट होईल. मराठी साखी ऐकूयात.
सकाळ होता प्रियतम भेटे, मिलन चक्रवाकीचे. राम वियोगी जन रामाला, कधी भेटती कैचे. सकाळ होता प्रियतम भेटे, मिलन चक्रवाकीचे. राम वियोगी जन रामाला, कधी भेटती कैचे.
चक्रवाकीचं चक्रवाकाशी मिलन निदान सूर्य उगवल्यानंतर तरी होतं, पण त्याहूनही भक्ताची स्थिती किती दयनीय असते हे सांगताना कबीर पुढचा दोहा सांगतायत, तो आपण प्रथम ऐकूयात.
बासुरी सुख नारणी सुख ना सुख सुपने माह. कबीर बिछोट्या राम सो ना सुख धूप ना छाह. बासुरी सुख नारणी सुख ना सुख सुपने माह. कबीर बिछोट्या राम सो ना सुख धूप ना छाह.
कठीण शब्दांचे अर्थ ऐकूयात. बासुरी वासर किंवा दिवस, बिछुट्या म्हणजे वियोग होणे. दोह्याचा अर्थ ऐकूयात. विरहाने व्याकुळ झालेल्या जीवाला ना दिवसा सुख, ना रात्री, ना स्वप्नात सुख. कबीर म्हणतात की रामाचा वियोग झाला की ना उन्हात आराम मिळतो ना सावलीत आराम मिळतो. चक्रवाक पक्षी रात्र सरल्यानंतर सकाळी तरी आपल्या प्रियतमाला भेटू शकतो, पण भक्तांच्या बाबतीत हा मायारूपी अंधकार अगदी घनदाट असतो. ही अज्ञान रात्र सरता सरत नाही आणि त्यामुळेच तो भगवत भेटीसाठी रात्रंदिवस तळमळत राहतो. मराठी साखी ऐकूया.
ना रात्री ना दिवसा स्वप्नी सुख दमले ना गाठी. रात्रंदिन तळमळे विरहिणी प्रियतम भेटीसाठी. ना रात्री ना दिवसा स्वप्नी सुख जमले ना गाठी. रात्रंदिन तळमळे विरहिणी प्रियतम भेटीसाठी.
आणि ह्याबरोबरच आपण कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर भाग 33वा इथे संपवणार आहोत.